मुळाक्षरांना आचे स्वरचिन्ह लावून तयार झालेली सोप्या शब्दांची लहान वाक्य वाचन लेखन. वाक्य वाच व लिही. आई बस. आत या. आत बसा. आठवण कर. सादर कर. काका आला. कागद उचल. कान पकड. कापड काप. काम कर. कासव बघ. कावळा बघा. काळा कावळा. कार बघ. खाऊ आण. खार बघ. कारखाना बघ. खारीक खा. गाय बघ. गाजर खा. गाव बघ. घार बघ. घागर उचल. चारा घाल. चाक उचल. घाव घाल. जागरण कर. जावई आला. झाड लाव. झाडावर चढ. झाकण लाव. गटात बसा. टाकाऊ माल. ठार झाला. डावा हात. डास चावला. सरडा बघ. ढाल पकड. चढाई कर. फणा काढला. ताई बस. ताट उचल. ताठ बसा. तारा बघ. कथा ऐक. दादा आला. दार उघड. गदा उचल. दात दाखव. दान कर. धाक दाखव. नाक पकड. नारळ आण. नाटक बघ. पान आण. पापड खा. पाय उचल. पाल बघ. पाईप उचल. फार छान. नफा झाला. फाटक उघड. सफाई कर.
बाबर आला. बाबा बसा. बाजारात जा. बाई बसा. भात वाढ. भारा उचल. भाऊ आला. भाला पकड. माकड बघ. मामा आला. माठ उचल. यादव घसर. जया उठ. तयार झाला. राखण कर. कचरा उचल. वामन ऐक. वाट बघ. वारा आला. वास आला. वाईट झाला. वानर बघ. शाल आण. शाळा बघ. शारदा बस. उषा बघ. ससा बघ. साखर खा. साखर आण. कापड काप. हातात पकड. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.